श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अनाथ सूनबाई. अनाथ स्वराने मोठ्या आशेने सासरचा उंबरठा ओलांडला. ती आयुष्यात पहिल्यांदाच कोणाच्या तरी घराचा उंबरठा ओलांडत होती. आत्तापर्यंतच्या आयुष्यात घर नावाची संकल्पनाच तिच्यासाठी धूसर होती. अनाथालयाच्या कडवट आठवणी मागे टाकून तिने स्वतःला समजावले, हेच माझं खरं घर असेल. मी इथे प्रेम मिळवेल. अतुलच्या हातात हात घेऊन उंबरठा ओलांडताना तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. स्वरा आणि अतुल कॉलेजमध्ये भेटले होते. तेव्हा तेथे त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. जेव्हा अतुलने स्वराबद्दल घरच्यांना सांगितलं तेव्हा अतुलच्या घरच्यांनी लग्नाला विरोध केला होता, कारण स्वरा अनाथ होती. पण तरीही अतुलने स्वरासोबत लग्न केले होते. व ती सासरी आली. तिला वाटले, आता माझेही घर असेल, मलाही सगळी नाती मिळतील, मलाही सगळ्यांचे प्रेम मिळेल. पण समोर उभी असलेली व्यक्ती तिचं स्वप्न धुळीला मिळवण्यासाठी तयार होती. सासू शकुंतला देवी. ही कोणाच्या पायगुणाने आली देव जाणे. पहिल्याच पावलात बत्ती गेली. शकुंतला देवीने तिरस्काराने तोंड फिरवलं. स्वराच्या हसऱ्या चेहऱ्यावर एका क्षणात काळी सावली उमटली. कोणीतरी नकोसा शब्द फेकला. तिला तिच्या अनाथपणाची जाणीव करून द्यायची सवयच होती जगाला. नवऱ्याच्या घरात पाय ठेवताच असे बोलायचे असते का? स्वराने स्वतःला समजावले. अतुलने तिच्या खांद्यावर हलकीशी थाप दिली. त्याच्या स्पर्शाने ती थोडी निर्धास्त झाली. सगळं नीट होईल. त्याच्या डोळ्यात आश्वासन होतं. स्वरा सगळ्यांना नम्रतेने नमस्कार करत घरात शिरली. तिने घरभर नजर फिरवली. मोठं दगडी वाड्यासारखं घर, गाभाऱ्यात तुळशी वृंदावन आणि मोठं अंगण. तिला एका क्षणासाठी वाटलं, हेच तिचं स्वप्नातलं घर. पण क्षणभरात तिला वास्तव जाणवलं. जेवण तयार आहे का? शकुंतला देवीने मोठ्या आवाजात विचारलं. हो आई, मोठी सून अनुराधाने उत्तर दिलं. स्वराने ओळख पटवण्यासाठी हसत तिला हात जोडले. पण अनुराधाने फक्त वरवर हसून पाठ फिरवली. तिच्या हसण्यात कोणतीही आत्मीयता नव्हती. आता ही कोण नवीन? नणंद प्राचीने भुवया उंचावल्या. आपल्या घरात एक नवीन जबाबदारी आली आहे, दीर सुनील उपरोधाने म्हणाला. स्वराने काहीही न बोलता त्याचे बोलणे ऐकून घेतले. पण तिच्या मनात पहिला प्रश्न उमटला, ही माणसं मला कधी स्वीकारतील का? रात्री सगळं घर जेवायला बसलं. नव्या नवरीला नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात थोडी मदत करायला सांगण्यात आलं. स्वरा आनंदाने मदतीला तयार झाली. सांगून उपयोग नाही, अनाथ मुलींना स्वयंपाक येतो का? शकुंतला देवीचा तिरकस प्रश्न.
स्वराच्या हातातलं ताट थरथर कापू लागलं. तिने तोंड उघडायचं का नाही याचा विचार केला. अतुल तिच्या मदतीला आला. आई, तिला शिकू दे ना हळूहळू. शिकायला आमचं घर आहे का? ही बाहेरची अनाथ मुलगी कशाला आणलीस? बाहेरची? स्वराला खोल अपमान झाल्यासारखं वाटलं. ती काहीच बोलली नाही. शांतपणे सर्व्हिंग सुरू ठेवलं. पण सासूने पुढे मुद्दाम तिला अपमानित करण्याचा प्रयत्न केला. तू अनाथ आश्रमात वाढलीस ना? तुला हे असलं घरगुती कौशल्य माहीत नसेलच. आई, असं बोलू नको. अतुल मध्ये पडला. मी काही चुकीचं बोलले का? हिला विचार की तिने कधी घर चालवलंय का? स्वरा थंड स्वरात म्हणाली, हो, मी अनाथ आश्रमात वाढले, पण मी तिथे स्वयंपाक शिकले आहे. तिच्या नम्र उत्तरानेही सासूचा चेहरा तिरसटच राहिला. जेवण झालं आणि स्वरा भांडी घासत असताना अनुराधा हसत जवळ आली. काय गं, तू स्वतःच्या घराच्या स्वप्नात होतीस ना? पण हे घर तुझं नाही, लक्षात ठेव. स्वराला ठणकावून सांगण्यात आलं होतं, ती फक्त एक पाहुणी आहे, घराची सून नाही. रात्री अंथरुणावर पडल्यावर स्वराला थोडं हलकं वाटत होतं. अतुल तिच्या बाजूला होता. हे सगळं तुझ्यासाठी नवीन आहे स्वरा. आई जरा कडक आहे, पण काळजी करू नकोस. ती तुला स्वीकारेल. अतुल समजावत होता. मी माझ्या आईवडिलांबद्दल बोलू शकत नाही, कारण ते नाहीत. पण कधी कधी वाटतं, आईच्या प्रेमापेक्षा मोठं दुसरं काही असेल का? स्वराने मनातलं बोलून टाकलं. अतुल थोडा गप्प झाला. प्रेम हे रक्ताच्या नात्यावरच अवलंबून असतं असं नाही. मी तुझ्या सोबत आहे. स्वराने त्याचा हात घट्ट धरला. पण तो किती काळापर्यंत माझ्यासोबत असेल? तिच्या मनात प्रश्न उमटला. पहिल्याच दिवशी अपमान आणि उपेक्षा मिळाली होती, पण स्वरा ठरवून आली होती, मी हे घर जिंकणार. दुसऱ्या दिवशी तिने पहाटे उठून स्वयंपाकघरात जायचं ठरवलं. पण तिथे गेली आणि धक्का बसला. सासू, नणंद आणि मोठी सून तिच्या येण्याची वाट पाहत होत्या. आमच्या स्वयंपाकघरात तुझी जागा नाही. तू फक्त पाहुणी आहेस, पाहुणी. त्यावेळी स्वरा खूप रडली. पण एक गोष्ट तिच्या मनात पक्की झाली, माझंही स्वतःचं घर असेल आणि मी ते स्वतःच्या हिमतीवर उभं करेन. स्वराने सासरी आल्यापासून पहिल्याच दिवशी समजून घेतलं होतं, हे घर तिचं होण्यास अजून खूप वेळ लागेल. तिला इथे कोणी स्वीकारणार नव्हतं. पण तिने ठरवलं होतं, मी प्रयत्न सोडणार नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकरच स्वरा उठली. तिला वाटलं, जर ती सगळ्यांसाठी चहा-नाश्ता करून ठेवला तर कदाचित तिच्या बाजूने एक पाऊल टाकलं जाईल? ती स्वयंपाकघरात शिरली. हातातल्या पातेल्यात दूध टाकत असताना मागून आवाज आला, "काय चाललंय इथे?" सासू शकुंतलादेवी उभ्या होत्या, कपाळावर आठ्या घेऊन. "आई, मी चहा करत होते सगळ्यांसाठी." "आमच्या घरात तुझी कोणतीच जबाबदारी नाही. मोठी सून आहे ना या कामांसाठी." शकुंतलादेवी थंडपणे म्हणाल्या. अनुराधा बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य होतं. "आई, तुमचं अगदी बरोबर आहे. कुठून तरी आलेल्या मुलींनी घरगुती गोष्टीत नाक खुपसायला नको." स्वराने तिचं ऐकलं, पण शांत राहणं पसंत केलं. हे घर माझं नाही असं जाणवून द्यायला त्यांना रोज एक नवीन कारण मिळतंय. संध्याकाळी अतुल ऑफिसहून परत आला. स्वरा त्याला भेटायला धावली. "अतुल, आई काहीही करू देत नाहीत. मी काहीतरी चुकीचं करतेय का?" तिचा आवाज थरथरत होता. अतुलने तिचे हात हातात घेतले. "स्वरा, तुला समजून घ्यायला वेळ द्यावा लागेल. आई थोडी पारंपरिक विचारांची आहे, पण हळूहळू सगळं ठीक होईल." "हळूहळू म्हणजे किती? मी किती वेळ असं बाहेरची राहायचं सहन करू?" अतुल काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, "मी तुझ्या बाजूने आहे, पण एकदम बदल होणार नाहीत. तुला संयम ठेवावा लागेल." स्वराने डोळे मिटले. "मी संयम ठेवेन, पण मला काहीतरी करावं लागेल." ती एकटीच खोलीत बसली होती. घरात सगळं होतं, मोठं अंगण, सुबत्ता, माणसं. पण तिच्यासाठी त्यात काहीच नव्हतं. जर हे माझं घर नाही, तर मला माझं घर उभं करावं लागेल, तिने निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती सासूकडे गेली. "आई, मी एक नोकरी शोधायचं ठरवलं आहे." संपूर्ण घर स्तब्ध झालं. अनुराधा आणि प्राचीने एकमेकींकडे पाहिलं. "नोकरी?" शकुंतलादेवींचा आवाज कडक झाला. "हो आई, मला काहीतरी करायचंय. मी माझ्या पायावर उभी राहू इच्छिते." "घरात राहून काही शिकण्याऐवजी बाहेर फिरशील. हिला कुठल्या वाईट सवयी लागल्या तर?" प्राचीने उपरोध केला. अनुराधा हसली. "आई, ही बाहेर जाऊन पैसे कमावणार म्हणजे लोक काय म्हणतील? आमच्या घरात सुना बाहेर जाऊन काम करतात हे ऐकून कुणाला बरं वाटेल?" स्वराने स्वतःला सावरलं. "आई, मी काही चुकीचं करत नाही. मी फक्त स्वतःसाठी उभं राहू इच्छिते." शकुंतलादेवीचा आवाज थंड झाला. "असं असेल तर इथं तुझी जागा नाही. तुझं नशीब तूच शोध." अतुलने त्याच्या आईकडे पाहिलं. "आई, असं करू नको. स्वरा काही चुकीचं करत नाही." "तू गप्प राहा अतुल. तिला सांभाळायचं असेल तर घेऊन जा बाहेर." घरात एकदम शांतता पसरली.
स्वराला आता समजलं होतं, हे घर कधीच तिचं होणार नाही. स्वरा तिच्या कपड्याची एक छोटी बॅग घेऊन घराबाहेर पडली. अतुलने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने नकार दिला. "अतुल, मी तुला दोष देत नाही, पण मला हे करावंच लागेल." ती बाहेर पडली आणि नोकरी शोधायला सुरुवात केली. ती उत्तम शिकलेली होती. काही ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण लोक तिला तिच्या वैवाहिक स्थितीबद्दल विचारायचे, "तुमच्या सासरच्यांना हे मान्य आहे का?" तिच्यासाठी हे आणखी मोठं आव्हान होतं. दिवसेंदिवस संघर्ष वाढत होता. तिच्याकडे राहण्यासाठी वेगळं घर नव्हतं. एका मैत्रिणीकडे तात्पुरता आसरा घेतला, पण तिला माहीत होतं, हे कायमचं नाही. अखेर एका कंपनीत तिला नोकरी मिळाली. छोटीशी, पण आत्मसन्मानाने जगता येईल अशी. पहिल्या दिवशी जेव्हा तिने ऑफिसचा उंबरठा ओलांडला, तिला वेगळंच समाधान वाटलं. हे खरंच माझ्या घराच्या दिशेने उचललेलं पहिलं पाऊल आहे का? ती मेहनतीने काम करू लागली. तिच्या कामाचा प्रभाव हळूहळू दिसू लागला. लोक तिला आदराने पाहू लागले. तिच्या आत्मविश्वासात वाढ झाली होती. स्वराला आता जगाची खरी ओळख झाली होती. तिने सासर सोडून बाहेर पडण्याचा मोठा निर्णय घेतला होता. पण आता पुढचा प्रवास सोपा नव्हता. सासरच्या घरातून बाहेर पडल्यावर तिला दोन गोष्टी कळाल्या. एक म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं अनिवार्य आहे आणि दुसरं म्हणजे जगात कोणीच कोणाचं नसतं, जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाही. स्वराने मैत्रिणीच्या मदतीने एका लहानशा अपार्टमेंटमध्ये भाड्याने खोली घेतली. तिच्या मनात सासरच्या लोकांनी फेकलेल्या कटू शब्दांची आठवण होती. तिला स्वतःचं घर हवंय ना? मग घे, बघू काय करतेस. ती रोज सकाळी ऑफिसला जात होती. पूर्ण मेहनत करत होती आणि जास्त वेळ थांबून काम करत होती. तिला एक गोष्ट समजली होती, यश काही सहज मिळत नाही, त्यासाठी डबल मेहनत घ्यावी लागते. पहिल्या महिन्याचा पगार हातात पडला तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वतःच्या मेहनतीने कमावलेले पैसे हातात असण्याची वेगळीच मजा होती. "हेच ते पहिलं पाऊल आहे स्वरा. आता मागे वळून बघायचं नाही," स्वरा स्वतःशीच म्हणाली. एका रविवारी सकाळी तिच्या फोनवर कॉल आला. नंबर सासरच्या घराचा होता. "स्वरा, तू कुठे आहेस? " अतुलचा आवाज काळजीयुक्त होता. "मी ठीक आहे अतुल. तू कसा आहेस? आईला आता जरा समजायला लागलंय की ती चुकीची होती. ती तुला परत बोलावतेय." स्वराने निःश्वास घेतला. तिला हे अपेक्षितच होतं. "अतुल, आता परत जाणं सहज शक्य नाही. मी इथे माझ्या पायावर उभी राहण्याचा प्रयत्न करतेय." "म्हणजे तू परत येणार नाहीस?" "अजून नाही. पण एक दिवस नक्की येईन. जेव्हा माझा आदर असेन, दयेने नव्हे."
अतुल काही क्षण गप्प राहिला. नंतर शांत आवाजात म्हणाला, "ठीक आहे स्वरा, मी तुझ्या बाजूने आहे." ऑफिसमध्ये स्वराच्या मेहनतीचं कौतुक होत होतं. तिच्या कष्टाने कंपनीत तिला प्रमोशन मिळालं. पण तिच्या डोक्यात एक वेगळंच स्वप्न होतं, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं. ती ऑफिसमध्ये बरीच वर्षं काम करू शकली असती, पण तिला स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं होतं. तिने डिजिटल मार्केटिंगबद्दल सखोल अभ्यास केला. ऑनलाईन कोर्सेस जॉईन केले आणि हळूहळू तिने एक स्वतंत्र फ्रीलान्सिंग व्यवसाय सुरू केला. स्वराने तिच्या पहिल्या क्लायंटसाठी सोशल मीडिया मार्केटिंगचं काम केलं. काम एवढं प्रभावी होतं की क्लायंटने तिला मोठं कंत्राट दिलं. ती आनंदाने उड्या माराव्यात अशी स्थिती होती. तिने स्वतःच्या जिद्दीने, मेहनतीने पहिलं पाऊल टाकलं होतं. मी स्वतःला सिद्ध करतेय. एका दिवशी स्वराला अतुलचा पुन्हा फोन आला. "स्वरा, आई तुला परत बोलावतेय. आता तिला कळतंय की ती चुकीची होती." "अतुल, मी येईन. पण आता मी जुन्या स्वरासारखी नसेन." स्वराने निर्णय घेतला होता. ती आता या घरात झुकून नव्हे, तर सन्मानाने परत येईल. स्वराच्या आयुष्यातला हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा होता. ती आता परत जाणार होती, पण जुनी स्वरा म्हणून नाही. तिला सासरच्यांनी कधी स्वीकारलं नव्हतं, पण आता तिने स्वतःला सिद्ध केलं होतं. गेल्या काही महिन्यांत तिने स्वतःच्या मेहनतीने डिजिटल मार्केटिंगचा व्यवसाय उभा केला होता. आता तिचं स्वतःचं ऑफिस होतं. तिच्याकडे अनेक मोठे क्लायंट होते आणि ती आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली होती. आता ती दयेची भीक मागत नव्हती. ती तिच्या कर्तृत्वाने परत जाणार होती. एका सकाळी अतुलचा पुन्हा फोन आला. "स्वरा, आई खूप बदलली आहे. तिला आता तुझं महत्त्व कळलंय. तुझ्या यशाबद्दल तिला ऐकून अभिमान वाटतो." स्वराने एक सुस्वारा सोडला. ज्या लोकांनी तिला कमी लेखलं, तिचा अपमान केला, आज तेच तिच्या यशाची प्रशंसा करत होते. ती गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, "मी येईन, पण एक अट आहे." "काय?" "माझी ओळख, माझी स्वाभिमानाची जाणीव कायम राहील, हे तुझ्या आईने मान्य करावं." अतुल थोडा गोंधळला, पण त्याने शांतपणे उत्तर दिलं, "हो, मी आईशी बोलतो." स्वरा घरी परतली तेव्हा घरात एक वेगळीच शांतता होती. कुणीच काही बोलत नव्हतं, पण त्यांच्या नजरेत एक प्रकारचा संकोच होता. शकुंतलादेवीने स्वराकडे पाहिलं. त्या तिच्या यशाबद्दल ऐकून होत्या, पण त्यांच्यात अजूनही थोडा अहंकार शिल्लक होता. "परत आलीस, बरं वाटलं. पण आता काय करणार आहेस?" त्या कोरड्या आवाजात म्हणाल्या. स्वराने शांतपणे उत्तर दिलं, "मी माझं ऑफिस चालवते. आता माझ्या आयुष्याचे निर्णय मीच घेते."
ही गोष्ट ऐकून त्यांना थोडा धक्का बसला. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे स्वरा लीन होऊन त्यांच्या पायाशी येणार नव्हती. स्वरा आता घरात राहायला लागली, पण आता सगळं वेगळं होतं. आधी तिला दुय्यम वागणूक दिली जायची, पण आता लोक तिच्याकडे आदराने पाहू लागले होते. शकुंतला देवीला सुरुवातीला थोडं वेगळं वाटलं, पण हळूहळू त्यांचाही दृष्टिकोन बदलत गेला. एक दिवस त्यांच्या मैत्रिणी घरी आल्या आणि बोलत असताना म्हणाल्या, "तुझी सून तर मोठी बिझनेसवुमन झाली आहे." शकुंतला देवीने काही न बोलता फक्त हसून मान हलवली. स्वराने हा बदल लक्षात घेतला. ती काही बोलली नाही, पण तिला जाणवलं की ज्या घरात तिला परकं समजलं जात होतं, तिथे आता तिला स्वीकारायला सुरुवात झाली आहे. एक दिवस सासरच्या घरातली एक महत्त्वाची गोष्ट घडली. अतुलच्या कंपनीला एका मोठ्या प्रोजेक्टसाठी डिजिटल मार्केटिंग एजन्सीची गरज होती. त्याने आईला सुचवलं, "आई, स्वराची कंपनी हे काम उत्तम करू शकते." शकुंतला देवीने विचारलं, "म्हणजे तुझ्या बायकोला आपण पैसे द्यायचे? नको रे बाबा." स्वरा शांतपणे म्हणाली, "आई, हे माझं काम आहे. तुम्ही इतर कोणत्याही कंपनीला पैसे देता, तशीच मला द्यायला काय हरकत आहे?" त्यांना काही बोलता आलं नाही. स्वराने हळूहळू घरात आपलं स्थान निर्माण केलं. शकुंतला देवीला आता तिच्या स्वाभिमानाची जाणीव होऊ लागली होती. एकदा रात्री स्वराच्या खोलीत त्या आल्या आणि थोड्या संकोचाने म्हणाल्या, "स्वरा, मी खूप चुकीचं वागले तुझ्याशी. तुला परकं समजलं, पण आता कळतंय, प्रेम हे रक्ताच्या नात्यांनीच नसतं, तर माणसाच्या वागण्यात असतं." स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. तिने त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणाली, "आई, घर म्हणजे प्रेमाने आणि आपुलकीने उभं राहतं. मी हे घर आपलं मानलं, फक्त तुम्ही उशिरा मला स्वीकारलं." शकुंतला देवीने स्वराला कवेत घेतलं. आज त्या पहिल्यांदा मनापासून तिला आपली सून समजत होत्या. स्वराने ज्या घरात दुय्यम वागणूक मिळाली होती, त्याच घरात आता तिची ओळख सन्मानाने स्वीकारली जात होती. शकुंतला देवीने तिच्यावर प्रेमाचा वर्षाव तर केला नव्हता, पण आता त्यांचा सूर बदललेला होता. स्वरासाठी हे छोटं यश होतं, पण अजूनही काहीतरी बाकी होतं. तिला या घरात खरी ओळख निर्माण करायची होती. एके दिवशी स्वराला एका मोठ्या क्लायंटकडून ऑफर आली. त्यांना तिच्या कंपनीसोबत दीर्घकालीन करार करायचा होता, पण यासाठी तिला दिल्लीत जावं लागणार होतं. ती विचारात पडली. घरात परतलेली असली तरी आता पुन्हा एकदा दूर जावं लागेल का? अतुलने तिला आधार दिला, "स्वरा, तुझी स्वप्नं महत्त्वाची आहेत. जर तुला तिथे जावं लागत असेल तर नक्की जा."
स्वराने मान डोलावली, पण मनात विचार चालू होता, शकुंतला देवी यावर काय प्रतिक्रिया देतील? संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर स्वराने ही गोष्ट सांगितली. शकुंतला देवी ताबडतोब म्हणाल्या, "स्वरा, हे बघ, बायकांनी घर सांभाळावं. बाहेर जाऊन एवढं मोठं काम करणं, तेही दुसऱ्या शहरात जाऊन लोकांशी डील करणं, हे आपल्या घरच्या बायकांना शोभत नाही." स्वराने त्यांच्या बोलण्यातला अहंकार ओळखला. ती शांतपणे म्हणाली, "आई, हे फक्त माझ्या स्वप्नासाठी नाही, तर आपलंही नाव मोठं करण्यासाठी आहे. माझा यशाचा परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावर होईल." शकुंतला देवी गप्प झाल्या. स्वराने अखेर दिल्लीत जाण्याचा निर्णय घेतला. तिथे जाऊन तिने क्लायंटबरोबर मोठा करार केला. मग जेव्हा एका मोठ्या बिझनेस मॅगझिनमध्ये तिच्या यशाची कहाणी छापून आली, तेव्हा सासरच्या मंडळींना खरं कळलं की स्वराने काय मोठं करून दाखवलं आहे. गावात तिचं नाव झालं. बायका तिच्याविषयी चर्चा करू लागल्या, "स्वरा खरंच खूप हुशार आहे." हा बदल पाहून शकुंतला देवीलाही आनंद झाला. एकदा त्यांच्या मैत्रिणींनी विचारलं, "तुमची सून मोठी झालीये, आता तरी तुम्ही तिला स्वीकारलं का?" त्या हसत म्हणाल्या, "हो, फक्त सून नाही, माझी सन्मानाची सावली आहे ती." स्वराने तिच्या मेहनतीने एक सुंदर बंगला घेतला. जेव्हा ती घराच्या उंबरठ्यावर उभी होती, तेव्हा तिच्या डोळ्यांत अश्रू होते. बालपणापासून ज्या घरासाठी ती तडफडली होती, ते आज तिच्या नावाने होतं. आणि त्याच वेळी तिला एक गोष्ट समजली, घर फक्त भिंतींनी नाही, तर प्रेमाने आणि सन्मानाने बनतं. आज तिच्या सासूने तिला सून म्हणून स्वीकारलं होतं आणि हेच तिच्या विजयाचं खरं प्रतीक होतं. स्वराच्या प्रवासाला आज एक नवा टप्पा मिळणार होता. तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की जिथे तिला दुय्यम वागणूक दिली जात होती, तिथेच एक दिवस ती मानाची आणि प्रेमाची जागा मिळवेल. ती आता फक्त घरातली सून नव्हती, तर एक ओळख निर्माण करणारी, कुटुंबाचा सन्मान वाढवणारी सून होती. आज शकुंतला देवीचा 60वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जात होता. स्वराने पूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी घेतली होती. मोठ्या हॉलमध्ये सुंदर सजावट, पाहुण्यांसाठी खास जेवण, पारंपरिक गाण्यांनी सजलेला सोहळा, हे सगळं स्वराने मन लावून आयोजित केलं होतं. अतुलने तिला पाठिंबा दिला, "स्वरा, तू खूप छान केलंस. आईला नक्कीच खूप आनंद होईल." स्वराने हसून मान डोलावली. पण तिच्या मनात एकच प्रश्न होता, शकुंतला देवी खरंच समाधानी असतील का? संपूर्ण कुटुंब, नातेवाईक आणि मित्रपरिवाराच्या साक्षीने शकुंतला देवीने व्यासपीठावर जाऊन भाषण द्यायला सुरुवात केली. "माझं आयुष्य इतक्या वर्षात वेगवेगळ्या अनुभवांनी भरलेलं आहे.
मी माझ्या कुटुंबासाठी नेहमी कठोर राहिले, पण कधी कधी हे कठोरपण योग्य की अयोग्य हे कळायचंच नाही. त्यांचे शब्द ऐकून सगळे शांत झाले. स्वराने माझ्या विचारांना बदललं. मी तिला सुरुवातीला कधीही आपलं मानलं नाही, पण आज तीच माझी खरी आधारस्तंभ आहे. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. हेच ते शब्द होते ज्यांची ती अनेक दिवसांपासून वाट पाहत होती. आज मी अभिमानाने सांगते की स्वरा ही माझी सून आहे. संपूर्ण हॉल टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेला. स्वरासाठी हा तिच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान होता. त्या रात्री कार्यक्रमानंतर शकुंतला देवी स्वराकडे आल्या. स्वरा, मी तुला पूर्वी कधी प्रेम दिलं नाही, पण आज मला जाणवतंय की मी मोठी चूक केली. क्षमा करशील? स्वराने ओलसर डोळ्यांनी त्यांच्या हातावर हात ठेवला. आई, तुमचं प्रेमच माझ्यासाठी सर्वस्व आहे. क्षमेला काही स्थान नाही, कारण मी कधी राग धरला नव्हता. त्या दोघींच्या डोळ्यात अश्रू होते. हे अश्रू दुःखाचे नव्हे, तर प्रेमाचे होते. काही महिन्यांनी स्वराने स्वतःच्या मेहनतीने घेतलेल्या घरात गृहप्रवेश केला. नवीन घराच्या उंबरठ्यावर उभी राहिल्यावर तिच्या मनात अनेक आठवणी आल्या. ती बालपणीच्या अनाथ दिवसांपासून आज इथपर्यंत पोहोचली होती. अतुल आणि संपूर्ण कुटुंब तिच्यासोबत होतं. शकुंतला देवींनी पुढे येऊन तिला प्रेमाने मिठी मारली. हे फक्त तुझं घर नाही, तर तुझ्या कष्टाचं फळ आहे स्वरा. स्वराच्या मनात समाधानाचं भरतं आलं. आज तिने एकटेपणावर, संघर्षावर आणि दुःखावर विजय मिळवला होता. तिला आता वाटलं, होय, आता माझंही घर आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.